बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं? गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतेय.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
पेट्रोल आणि डिझेलच्या किमती वाढल्यानंतर आता सर्वसामान्यांना सरकारनं आणखी एक झटका दिलाय. सरकारने घरगुती वापरासाठीचा LPG gas cylinder 50 रुपये महाग केल्याचं जाहीर केलंय. उज्ज्वला गॅस योजनेअंतर्गत 806 रुपयांना मिळणारा सिलेंडर आता 856 रुपयांना मिळणार आहे. सरकारच्या या दरवाढीच्या निषेधार्थ कोल्हापुरात काँग्रेसच्या वतीनं छत्रपती शिवाजी महाराज चौकात अनोखं आंदोलन करण्यात आलं.
भाजप सरकारचं करायचं काय? इंधन दरवाढ करणाऱ्या भाजप सरकारचा, इंधन दरवाढ करणाऱ्या भाजप सरकारचा, भाजप सरकारचा, डिझेल दरवाढ करणाऱ्या भाजप सरकारचा.
आज लाडकी बहीण फसवून झाली आहे. 1500 रुपये दिले, पण गॅस दरवाढ, इंधन दरवाढ, परत टॅक्स वाढ, मयताला पण टॅक्स, मरताना माणसाला पण पैसे टॅक्स द्यायला लागतो. जन्मला की टॅक्स, टॅक्सनी जनतेकडे लूट चालली आहे जनतेची. अदानी अंबानीला कर्ज, गरिबाच्या दारात आलं की लगेच वसुली. आज हे सरकार गरिबाचं नाही आहे, करोडपतीचं आहे, अंबानी अदानीचं सरकार आहे. आज एवढी महागाई केली. जेव्हा काँग्रेसचं होतं 14ला 500चा गॅस होता तेव्हा रस्त्यावर यायचे, आता 1000 आहे. या ना गरिबांसाठी. आज तुमचं सरकार केंद्रात आहे, राज्यात आहे, ते काय तुमच्याकडे इंधन दरवाढ?
लाडक्या बहिणींना 1500 दिलं, पण महागाई वाढली, 1500 होतंय का सगळं?
नाही नाही, 1500 रुपये आता 20,000 पाहिजेत घर चालवायला. आणि MIDC पगार 10,000 आहे, तिथं आता MIDCत जावा, 10,000च्या वर पगार नाही, पगारही वाढ नाही, तर यात पुरेल का?
यावेळी कार्यकर्त्यांनी भाजप सरकारच्या विरोधात जोरदार घोषणाबाजीनं परिसर दणाणून सोडला होता. या आंदोलनाला काँग्रेसचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि महिला कार्यकर्त्या मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.